विलक्षण होतं ते सगळं आणि त्या निमित्ताने दिघे साहेबांचा जो अभ्यास झाला त्यांनी आम्ही सगळेच थक्क झालो. न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे आलेला माणूस कधीही रिकाम्या हाताने परत गेला नाही असं अनेक लोकांकडे मी ऐकलं. एक गोष्ट मी सतत स्वतःला समजवत असतो की ते प्रसाद, ते तुझ्या पाया पडत नाही आहेत, ते दिघे साहेबांच्या पाया पडत आहेत, त्यामुळे हवेत जाऊ नको, जमिनीवर राहा. दिघे साहेबांना मानणारी माणसं आजही आहेत आणि हजारो लाखो करोडोमध्ये त्यांचे अनुयायी आहेत.
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात आज आपण आलोय आणि बाप्पाचं आगमन झालंय आणि याच निमित्ताने प्रसाद दादा माझ्यासोबत आहे. दादा, कसा आहे?
मस्त, एकदम मजा.
अगदी सुंदर वातावरण आहे आजचं आणि आता बाप्पाचं आगमन झालं, आरती वगैरे झाली आहे आणि आनंद दिघे साहेब आज आपल्यात आहेत असंच वाटतंय आणि इथे तोच भास होतोय पुन्हा पुन्हा. या सगळ्याबद्दलच काय सांगशील?
नाही, आहेतच ते आणि आहेत ते आत्ताही तिथे आहेतच आणि त्यांच्याच आशीर्वादाने हे सगळं चालू आहे. या चित्रपटाचं यश सुद्धा 100% त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला मिळालेलं आहे आणि भाग 2 वर सुद्धा त्यांचा वरदहस्त आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, अशा आमच्या मनात नक्कीच भावना आहेत.
दादा, पहिल्या भागात ना खूप अंगावर काटा येणाऱ्या असे अनेक बरेच प्रसंग आम्ही पाहिले, पण एक प्रसंग असा होता की बाप्पाचं दर्शन म्हणजे वेळ काळ काहीच नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जायचंच आहे, तिथे त्यांना काहीही त्रास झाला तरी. ते सगळे मुवमेंट्स आता आठवत आहेत का पुन्हा एकदा?
हो, 100% आठवत आहेत, म्हणजे काय प्रश्नच नाही. कारण विलक्षण होतं ते सगळं आणि त्या निमित्ताने दिघे साहेबांचा जो अभ्यास झाला त्यांनी आम्ही सगळेच थक्क झालो होतो. म्हणजे मी, प्रवीण, कारण मंगेशला ते माहिती होते, मंगेश त्यांच्याबरोबर राहिलाही होता, त्यामुळे त्याला त्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. पण आम्हाला सगळ्या त्या नव्याने कळत होत्या की काय पद्धतीने माणूस जगायचा आणि काय किती मोठा जनसंचय होता. आणि एकदा शब्द दिला की तो दिला, म्हणजे मग ते रात्रीचे पहाटे 4-5 किती वाजले तरी ते त्यांनी जर शब्द दिला की मी येणार तर ते तो पाळणारच पाळणार, काय वाटेल ते झालं तरी. आणि आम्ही शूटिंग पण त्याच पद्धतीने केलं आहे की इतकं प्रेम मिळत होतं लोकांचं. मध्यरात्री आम्ही शूट करायचो तरी लोक आरडाओरडा करायचे नाहीत, इतकं कॉपरेट करायचे. आणि ह्या सगळ्याचा बेस किंवा या सगळ्याचं कारण दिघे साहेबांवरती त्यांचं असलेलं प्रेम हाच होता. हे आम्हाला जसजसं कळत गेलं आम्ही थक्क झालो होतो सगळे.
तर दादा, आत्ता बदलापूरचं जे काही प्रकरण चालू आहे, पण आत्ता असं राहून राहून प्रत्येकाला वाटतंय की आज आनंद दिघे साहेब असायला पाहिजे होते आणि बऱ्याच क्लिप्स व्हायरल होत आहेत आधीच्या चित्रपटातल्या, तर याबद्दल तू काय सांगशील?
नाही, नक्कीच असायला हवे होते दिघे साहेब. त्यांच्या कडे आलेला न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे आलेला माणूस कधीही रिकाम्या हाताने परत गेला नाही असं अनेक लोकांकडे मी ऐकलं. प्रति न्यायालय त्यांचं असायचं, ते चालवायचे आणि त्यात जो योग्य न्याय असेल तो त्वरित दिला जायचा, त्वरित, जरासुद्धा विलंब न करता. आणि अशा पद्धतीने अनेक लोकांच्या मनात आनंद पेरण्याचं काम आनंद दिघेंनी केलेलं आहे. त्यामुळे आज असायला हवे होते साहेब नक्कीच.
बरं, dharmaveer 2 या चित्रपटात ना बरेच कलाकार आहेत आणि आत्ता मी सुनील सरांसोबत बोलले, कमलाकर सरांसोबत बोलले, पण त्यांनी त्यांच्या भूमिका नाही सांगितल्या. पण त्यांनी एक किस्सा सांगितला, जेव्हा आम्ही सेटवर आलो आणि पहिल्यांदा प्रसादला आम्ही त्या गेटअपमध्ये बघितलं आनंद दिघे साहेबांच्या, तेव्हा चक्क पाया पडले. तर तो सगळा अजूनही तो अनुभव पुन्हा पुन्हा येतोय आणि तो असाच चालत राहणार आहे, याबद्दलच काय सांगशील?
नाही, हे भारावून टाकणार आहे सगळं. अर्थात ते एक गोष्ट मी सतत स्वतःला समजवत असतो की ते प्रसाद ते तुझ्या पाया पडत नाही आहेत, ते दिघे साहेबांच्या पाया पडत आहेत. त्यामुळे हवेत जाऊ नको, जमिनीवर राहा. जे काही तुला लोकांची झुंबड येते आणि लोक झुंबडीनी पाया पडतायत वगैरे, ते सगळे दिघे साहेबांच्या पाया पडतायत, कारण तुझ्यात त्यांना दिघे साहेब दिसतायत म्हणून. अर्थात माझ्यामध्ये दिघे साहेब जर दिसले असतील तर ते सुद्धा पुन्हा एकदा त्यांचाच आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, हे निर्विवाद आहे. त्याच्याशिवाय ती भूमिका करणं शक्य नव्हतं. म्हणजे त्यांचा आत्मा शोधणं, त्यांचा सोल शोधणं हे त्यांनी माझ्यावर आशीर्वादाचा हात ठेवल्याशिवाय अशक्य होतं. त्यामुळे तो अनुभव तो कायमच विलक्षण असतो. अगदी राईट फ्रॉम पहिल्या भागाच्या लुक लॉन्चला माननीय शिंदे साहेब, ते तेव्हा नगरविकास मंत्री होते, मुख्यमंत्री नव्हते तेव्हा, पण ते तेव्हासुद्धा लुक लॉन्चला त्यांनी मला पाहता क्षणी ते पण माझ्या पाया पडले होते. तो त्यामुळे ती त्या माणसाच्याबद्दल असलेली त्या सगळ्या लोकांची भावना आहे. पण भारी वाटतं बघून की इतकं दिघे साहेबांना मानणारी माणसं आजही आहेत आणि हजारो, लाखो, करोडोमध्ये त्यांचे अनुयायी आहेत.
आनंद दिघे साहेबांमुळे प्रसाद ओकचं आयुष्य बदललं असं म्हणायला हरकत नाही आणि तो अनुभव कायम येतोयच आहे.
100%, 100%.
पण आता जाता जाता प्रेक्षकांना दुसऱ्या भागाबद्दलच काय सांगशील?
<clears throat> दुसरा भाग 27 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होतोय. फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, तर अवघ्या जगात प्रदर्शित होतोय. आणि फक्त मराठीत नाही तर यावेळेला तो हिंदीत सुद्धा प्रदर्शित होतोय. त्यामुळे हिंदी भाषिकांना, परभाषिकांना कुठलीही अडचण येण्याचं काही कारण नाही. त्यांना सुद्धा या चित्रपटाचा आनंद घेता येईल. मराठीला सुद्धा सबटायटल्स आहेत, त्यामुळे भाषेची काहीच अडचण येणार नाही. तर आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन dharmaveer भाग 2चा सगळ्यांनी आनंद घ्यावा अशी कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद दादा आणि खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.